Welcome to my channel. मी तुमचा लाडका Vicky Shelke, तुमचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. <clears throat> आता 2 वाजता उठलो आहे, आता जात फ्रेश वगैरे झालो आहे. आता जातो पहिलं बँकेमध्ये, बँकेतलं काम करून तीच आधीची त्या दिवशीची ड्रेसिंग मारली, ड्रेसिंग नंतर मारणार. बघू आज प्लॅन झाला तर पुण्यामध्ये जायचं आहे. बघू आता पहिले बँकेतलं काम करून येतं. आले मग आता बँकेत, बघू काय करतात ते. जाता आता घरी, टायमिंग तर झाले जेवायचा, पण चाय प्यायला लागेल कारण की नाही तर झोप माझी उडणार नाही. बघू आता काय करावा घरी जाऊन, तर आधी जेवण बघतो काय. बघू शकता मी ड्रेसिंग मारून निघालो आहे. आता पाण्या कुठंतरी नेणार आहे, बघू तो बोललाय कुठेतरी जायचं त्याच्या कामासाठी. खूप दिवसानंतर हे शूज मी घातले आहेत आणि तुम्हाला माझी ड्रेसिंग पण दाखवतो. कालच टी शर्ट आलती, लगेच आज घातली. आता पाण्या बाईने काल 1.5 पेटी जिंकले तर आज लगेच स्कूटी आणि त्याच्या आयटमला फोन घेतले. 1.5 पेटीत लाखाचा फोन आणि 50चा, सॉरी 50चा फोन आणि लाखाची स्कूटी. आता आले सबसे महंगा पेड़ा दे रे. हाँ हाँ दे
इसका मत सुन, इसका मत सुन, भाई पेड़ा बनाया है मेरे को.
जो रहेगा जो. हाँ बहुत काल पैसा आया है उसको.
नहीं आया ये कैसे
आवाज पाण्या बोललो होता का काल रातचे थांबायला पाहिजे होतं तुम्ही, काय ते समजायचे. भाईने 1.5 पेटी किशान घेऊन आला तर डायरेक्ट लगेच दोघं जण सकाळी 8-9 वाजता गेले आणि शोरूमला आणि भाईने स्कूटी घेतले आणि आता फोन मागाशा घेऊन दिला त्यांनी आयटमला. कुठला त्याला
तोच घ्यायचा का? शॉपिंग करायला पण नाही रे उद्या.
हो कुठला फोन घेतला तिला?
तो कर, तो घेता का? अरे काय ना फोन घेतला कोणी?
अरे काला कुठला बाबा मनाय ना द्या कोणतरी फोन गिफ्ट.
13 घेतलं, 13. काय घेतला कोणी काय?
ही पाण्याला हार पाण्याला हो घेऊ का? आता इथनाच देतो पाण्या, घे अभिनंदन तुला. पैसे असे कुठे तुझ्या मागे खर्च कर. हे किती काय नको 100 त्याच्यावर खर्च. हे घे रे अभिनंदन गाडी घेतल्याबद्दल.
धन्यवाद भाई, धन्यवाद.
आमच्या दोघांकडे ना 50-50 नको त्याला आता परत ठेवतोय.
घ्यायचं ना त्याला दाखरा पुरता फक्त.
चला ठेवला बस झाला. याला पण घेईल, याला फक्त आज पकड टोलवतो करतोच पाण्या भाई बोलतो ना ऐकत मी करतोय 2 दिवस आता. याला आता पहिले घेतलं तर जरा स्टंटबाजी करतो हिच्यावर. लय माझीला कुदरवले आणि बघ येडे आम्ही हे सगळे याने आणले आहेत. भारी आहे पाण्या, आता नाही ऐकणार. आता पाण्या म्हणा भाऊ पण नाही देणार जास्त. आता काय पाण्या पाण्या भाई आता ऐकणार नाही. आता गाडी घेतली बोलला तर काय आता पाका खुश आहे भाई. नीट रे पहिल्या दिवस आहे भाईचा. ए काय हँड कॉल नाही बोलला तर. इच्छा बी का डिकी खोल पहिले, डिकीन ठेव साम्राज्य. हो हो फुल कॅश राहील, 3 लाख तर असंच राहतील त्याच्यान. यो किशन ठेव, हा पुरं ठेवतो. हा गणपती बाप्पा मोरया नाव घेऊन स्कूटी चालू कर. घे गणपती बाप्पा. हा अभिनंदन प्रणव भाई, गाडी आणि लवरला मोबाईल घेतल्याबद्दल. खूप खाणार आहात, खूप अभिनंदन आहे.
काढ सही बाहेर.
घे ना उतरव 4x4 आहे ना.
आता ऐकणारच ना, आमच्या मित्रांनी गाडी घेतले, आम्ही ना ऐकणार. कशाचं पेट्रोल टाकू? चल फुल, डायरेक्ट फुल गाडी.
करू डायरेक्ट. कुठनं टाकू?
पाण्याच्या मनात वेगळीच खुशी आहे आता आम्हाला दिसतोय ती पाण्याच्या चेहऱ्यावर. खूप खुश आहे पाण्या. लाईफ मध्ये पहिल्यांदा एवढा खुश झाला. त्याला गर्लफ्रेंड हो बोलेल तेव्हा पण नव्हता खुश झाला, पण आज खूपच खुश झालेला आहे.
काय?
आणि त्या खुशीमध्ये त्यांनी त्याच्या गर्लफ्रेंडला 16 पण घेऊन दिलेला आहे. हे प्रणवचे पप्पा. झालेली आहे आता प्रणव भाईचे गाडीची पूजा त्यांच्या वडिलांनी केलेली आहे. प्रणव भाईला पुन्हा एकदा कॉंग्रॅच्युलेशन. अजून त्याला एकदा गाडी येऊ द्या, अजून अजून एक चांगली गाडी येऊ द्या, हीच आम्हाला आमच्याकडून त्याला अपेक्षा असणार. आणि प्रणवचे पप्पा, तुम्हाला पण अभिनंदन गाडी घेतल्याबद्दल. चाललो ना मग दगडूशेठ हलवाई यांचं दर्शन घेण्यासाठी. गणपती बाप्पा मोरया, सुखरूप घरी जाऊ दे, या जाऊ दे आणि सुखरूप येऊ दे. तर आजची नेक्स्ट ड्रेसिंग आहे. तुम्ही पॅन्ट बघू शकता आणि शर्ट. चला.
चालले कुठे आपण आता?
पुन्हा खूप मोठा सरप्राईज आहे तुमच्या. आपल्या आदर भाईचा खूप मोठा सेटअप आहे वाय ना. बघा आदर भाई किती खुश आहे आज.
देव बाप्पा बघ, देव बाप्पा बघ, देव बाप्पा बघ आपला.
का ना बोललो डिझेल नाही, मग जरा डिझेल अर्पण करून घेतो गाडीमध्ये. निघालो गणपती बाप्पा मोरया दगडूशेठ हलवाई यांना भेटीसाठी. आता चाललोय एक्सप्रेस नवीन या मुंबई पुणे एक्सप्रेस वरून. कॉफी आणि माझ्यासाठी एनर्जी ड्रिंक म्हणजे कोक. कोक. आपले मराठी बंधू घरी चालले आहेत, त्यांना आरक्षण भेटल्याबद्दल त्यांचे मनापासून खूप खूप आभार. आणि नीट घरी जा आणि सुखरूप घरी जा. पोचलोय आता थेट पुण्यामध्ये. कंप्लीट 1.5 तासात पुन्हा. किती किलोमीटर असेल पुन्हा? 200.
मला काय माहित, गाडी चालू.
तर कंप्लीट तरी लय असती असती आलंय. दादा घाबरत लय.
मी घाबरतो काय?
दादा जीवनाला खूप घाबरतो त्याच्या. मी तर आपण बेइंतहा गाडी चालवतो. आता हा एक समोरचा तो लोकेशन पाठवतो, त्या लोकेशनवर जातो मी आणि गणपती बाप्पा मोरया करत दर्शन घेतो. भाऊ आहेत पुण्याचे, आपल्याला भेटायला आलेत आणि आपल्याला दर्शन करण्यासाठी आलेत. नमस्कार भाऊ.
जय गणेश.
लोकेश भाई पुणे में स्कूटी चलाता हुआ, आम्ही पुणेरी. आपलेच भाऊ आहेत ते एकदम खास आहेत. त्यांनी आपली गाडी तिथे हे केली आणि भाऊले गर्दीमध्ये गाडी नको म्हणजे त्यांची घेऊन आले. इकडं हार चौकात तुम्हाला गणपती दिसणार. मला आज पहिल्यांदा इकडच्या गणपतीचं एक समजलं का विसर्जन नाव होत, जे चौकात गणपती असतात त्यांचं विसर्जन होतच नाही. मला माहितीच नव्हतं का असा पण असतं सिस्टम काही.
आता दगडूशेठचा पण दर्शन झालेलं आहे. आता अजून 2-3 फिरवणार आहे. खूप फास्ट फास्ट दर्शन झालेलं आहे. आता बघू भाऊ आपल्याला कुठं घेऊन जातोय. आता आलो इथं जेवण करण्यासाठी. पनीर मागवले, पण इथे या हॉटेलला फुल भयंकर गर्दी आहे. वेटिंगला जमलेत लोक. प्युअर व्हेज आहे. हे तर खूपच भारी होतं. आता याची टेस्ट करून बघतोय. श्वास तर लय भारी येतोय. बघू लोकेश भाऊ, खाऊन बघ एकदा. आपलाच एकदम खास माणूस आहे भाईचा फुल दारार आहे इकडे. जेवायला एकदम भारी होता, एकदम टेस्ट. पनीर तर लयच भारी लागला भाई. क्रिस्पी एकच नंबर होती हा भाई. नक्कीच पुण्याला कधी आले ना तर या हॉटेलला या.
मिलन मिलन बाहेरशी समजणार.
मिलन मिलन मिलन. बघा पुण्याचा हा हॉटेल आहे, मिलन हॉटेल. नक्कीच या. ही एरिया आता पुण्यावाल्यांना माहिती असेल, कधी येऊन सर्च करा आणि इकडे या. पुण्यामध्ये पूर्ण असेच गणपतीचे मखार आहेत, बालाजीवाले. आता रात्रीच्या 2:30 वाजल्यात तरी आम्ही पुण्यातच फिरतो. पूर्ण नाईट आज पुण्यातच मारणार आहेत. आता रात्रीचे वाजले 4 ना याने आणले यो प्यायला ना आम्हाला. माझे तर मनाने याच्या जागा पण नाही. यो आप आहे इकडे फुल भेटता आपल्या इकडे. फायनली 4चा मुहूर्त निघला घरी जायचा. फर्स्ट टाइम कुठेतरी 4 वाजेपर्यंत थांबलो. या बाईचा विषय हार्ड आहे बाबा. आदेश भाई किती आदेश भाई किधर जा रहे?
बस विकी, चल.
आणि आपला सेम दिवेश भाई वाटत का?
बसा बसा.
भाई, या भावाचा नाद नाही करा. छोटी माझी एवढाच आहे पण कीर्ती खूप महान आहे त्याची. मूर्ती लहान आहे पण कीर्ती खूप महान आहे. आपलाच पुण्याचा भाऊ आहे, एकदम आपला खास आहे. तर धन्यवाद तुला आम्हाला दर्शन करून दिल्याबद्दल आणि एवढा फिरवल्याबद्दल.
जय गणेश, जय गणेश.
पूर्ण पुन्हा फिरवलाय.
भाऊ आपला भाऊ.
आणि बाईचा नाद नाही, या बाईचा विषय लय हार्ड आहे बाबा, मला आता समजला. आणि आदेश भाई काय नुसता हसतोय बस. बोलो जुबा केसरी. निघालोय आता घरी जायला. वाजले 4:30.
4:15.
तेच मला 4:15 नाही समजत. निघाल्या तर घरी जाण्यासाठी. खरोखर माणसं एवढी चांगली आहेत ना, एकच नंबर बाई.
बाय पोरा भारी आहेत रे ती.
वाटला का हा काहीतरी माणसं आहेत.
मस्त माणसं. असं का वाटलं नाही का फर्स्ट टाइम आपण भेटलो.
हा
कंटिन्यू भाई ते बोलतच होते, सगळं सांगत होते.
हा ना म्हणतो वाटतंय ना 30 ते 40% तरी पुन्हा फिरवला तरी.
नाही, भरपूर फिरवलं, सगळीकडे फिरवला तरी अजून भरपूर फिरवलं असं.
आणि आपल्या ब्लॉग मध्ये बघा कोणाला आम्ही भेटायला गेलतो.
हा, कारण की खास, एकदम खास.
एकदम त्या बाईचा खास माणूस आहे तो. मी आणि लोकेश दादा कसा तसा तो त्या बाईचा माणूस आहे.
कारण आपल्याला व्हिडिओ नाही काढली कारण की बरं नको कोणाची प्रायव्हसी हे नाही करावा म्हणून फक्त फोटो घेतले.
हा
मस्त एकदम मजा आली. चला, सकाळी 5 वाजले, ट्रॅफिक दाखव.
ही ट्राफिक बघा तुम्ही, ही पूर्ण जाम झाले.
ट्रॅफिक अरे काय पद्धत झाली काय?
मला नाही वाटत काय आम्ही सकाळी आज लवकर उठणार. मला फोन बिन बंद करून झोपायला लागेल.
एक काम करू, गाडी बंद करू ना साईडला झोपू, जेव्हा जाग येईल तेव्हा जाऊ.
बाबा फायनली एकदाशी ट्रॉफिक सुटली. ट्रॉफिक नव्हती लागली साहेब, एक कंटेनर थांबवले होते. मला त्रासच वाटतोय. एका साईडला पूर्ण कंटेनरांचा बॉक्स लावलाय त्यांनी. नाही, पावसाला पण काय माहिती एकदाच भयंकर रूप येतं. आता बघा समोरचा दिसेना एवढा डेंजर भयंकर रूप आलेलं आहे. आदय गावामध्ये भव्य प्रवेश केलेला आहे आणि गाववाले आमचा असा विचार करते असतील, वा बरकी मुलं किती बरकी गुणी बाळ आहेत बरकी, एवढे लवकर कामाधंद्याकडे चालले. पण त्यांना कोण सांगेल आता आमची झोपायची तयारी चालू झाली. फायनली घरी पोहोचलेलो आहे. दादाला तर खूप झोपलेला पण तो त्याला कारण खूप झोप, मला तर खूप भयंकर झोप आली होती. पण बोललो गाडी चालवताना झोपलो तर कायमचं झोपून जाऊ दोघं पण. आता वाजले आहेत कंप्लेट 6:50, म्हणजे 7च पकडून चला. आता आमचा दोघांचा झोपाचा टायमिंग. आता ड्रायव्हरांना मेसेज टाकतो आणि फोन करतो स्विच ऑफ. कोणीही चुकून पण मेसेज कॉल करू नका.
8 तास, 8 तास
आज सकाळी 7 वाजता घरी आलो आम्ही आणि मी उठलो काहीतरी 4 का 5 वाजता तरी, म्हणजे पूर्ण दिवस घरीच होतो. तो आता कुठं घराच्या बाहेर निघलेलो, पण या पावसाने मागे यायचाच आमचे ठरवले. तो सांगतो तुम्ही कुठं जाऊच नका, फक्त फोर व्हीलर घेऊन फिरा. तर फोर व्हीलर तर भाई रोज कंटाळा आता है हमको. आता चालले आहो घरच्यांना जरा काहीतरी खायला घेऊन येत. अरे बाबा, यो पाऊस बघा किती जोरदार आले. घरच्यांना काहीतरी रात्री अटी खायला घ्यायला चाललेलो, पण या पावसाने वाट लावलेली आहे. बघू आता किती तास थांबता होतं ते इथे. बाईला आणला मागव झटाझट पिझ्झा, म्हणजे इकडे टाइमपास नको, नाही ते ये 2 वाजवायचं ना, घरातली म्हणा शिवा द्यायची.
लावा केक संपले रे.
नाही संपला.
चार ए तीन किती आहेत?
3.
काय?
हो.
चक्कर आहे का येऊन?
त्याला सांग ना भाऊ, 4चा मारा केलाय.
3 आणि 1 हे बघ ना.
ऑल टाइम फेवरेट असणारा आपला एकच लावा केक. वाव. चाललो आता घरी. एक पिझ्झा बाईनी कमी आणलेला. अरे बाबा, बरं या ना का काय करू, ठेव चल इथे. आज कुठं जास्त गेलो नाही, पाऊस पण खूप भयंकर आणि खूप झोपलो होतो. आता आलोय घरी, आता वाजले 4. उद्या परत सकाळी 8 वाजता उठून आपल्याला जार भरायला जायचे आहेत, म्हणून झोपतो. चला उठतो उद्या आणि उद्याचा नवीन ब्लॉग आपण सुरू करू. Bye bye, good night. आणि तुम्हाला माझा ब्लॉग आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि भरभरून कमेंट करा.